yawal शहरातील बोरावल गेट भागात एका कुटुंबाने साखरपुड्याचे आमंत्रण न दिल्याच्या कारणावरून सात जणांनी त्यांच्याशी वाद घातला व त्यांच्या घरात जाऊन महिलेचा विनयभंग करीत पाच जणांना बेदम मारहाण केली. यातील एका जणाच्या डोक्यावर जबर वार करून दुखापत केली आहे. यात तो गंभीर जखमी आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक चार june बुधवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दंगलीसह विविध कलमान्वये सात जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. यातील एका त्रेचाळीस वर्षीय जखमीची प्रकृती चिंताजनक आहे. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या दोन जागा, कॉर्डिनेटरच्या दोन जागा, क्लार्कच्या दोन जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ इंग्लिशसह विविध विषयाच्या अठरा जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर दोन जागा, क्रीडा शिक्षक तीन जागा, कम्प्युटर टीचर तीन जागा, तर इतर दोन जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक आठ june रोजी sakali दहा वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English medium school, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा. yawal शहरात बोरावल गेट भाग आहे. या भागातील रहिवासी एका कुटुंबातील मुलीचा साखरपुडा कोरपावली, तालुका yawal येथे पार पडला. या साखरपुड्याच्या कार्यक्रमात आमंत्रण दिले नाही या कारणावरून सोमवारी रात्री संशयित आरोपी मुसा मजीद patel, आरिफ उर्फ पप्पू मुसा patel, हुसेन मुसा patel, मीना मुसा patel, जावेद मुनाफ patel, अनिसा जावेद patel व यास्मिन जावेद patel यांनी हातात लाठ्या काठ्या घेऊन सदर कुटुंबाच्या घरात बळजबरीने प्रवेश केला आणि त्यांना लाठ्या काठ्यांनी मारहाण केली, महिलेचा विनयभंग केला. तर या हाणामारीत सदर कुटुंबातील महिला पुरुष असे पाच जण जखमी झाले. तर यातील एक त्रेचाळीस वर्षीय इसम हा गंभीर जखमी झाला आहे. त्यास प्रारंभी yawal ग्रामीण रुग्णालय व नंतर गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर उल्हास पाटील हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी गंभीर जखमी त्रेचाळीस वर्षीय इसमाच्या शालकाने दिलेल्या फिर्यादीवरून दंगलीसह विनयभंग आदी कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोळे, पोलीस नाईक वसीम तळवी करीत आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.